जय हिंद, जय महाराष्ट्र. मुस्लिम समाजाविषयी आक्षेपार्ह विधानं करून बी जे पीचे नितेश राणे आणि रामगिरी महाराज यांच्याविषयी एम आय एमच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष असलेले माजी खासदार श्री इम्तियाजजी जलील यांनी संभाजीनगर ते मुंबई या मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले होते आणि मुख्यमंत्र्यांना त्याद्वारे निवेदन देऊन यावरती कुठं ना कुठं लगाम लावण्याचं काम हे झालं पाहिजे. या माध्यमातून त्यांनी सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. शेकडोच्या आपल्या एम आय एमच्या कार्यकर्त्यांना घेऊन हजारो लाखो गाड्या घेऊन मुंबईला जात असताना तुम्ही पाहू शकता, त्यांनी मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्याची तयारी आखलेली असताना मधातच ठाण्यालाच हा मोर्चा पोलीस प्रशासनातर्फे अडवण्यात आला आणि त्यांना समोरील परवानगी ही प्रशासनाच्या वतीने नाकारण्यात आली. मोर्चेकऱ्यांची संख्या ही जास्त असताना आर्थिक संकट किंवा कुठल्याही प्रकारची हानी होऊ नये म्हणून खबरदारी घेत प्रशासनाने या मोर्चाला ठाण्याच्या समोर जाण्याची परवानगी नाकारली. तसेच त्यांनी प्रशासनाने मोर्चेकरांवर दमदाटी करण्याचा प्रकार ठाण्यामध्ये घडला आणि मोर्चेकरांना तिथूनच पांगवण्यात आलं. मित्र हो, व्हिडिओ पाहू शकता तुम्ही, जेव्हा मोर्चेकरी हे समृद्धी हायवेने मुंबईला जात असताना तुम्ही पाहू शकता लाखो गाड्यांचा ताफा हा दिसत आहे. मित्र हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.